नमस्कार, basicmaths with Pranali तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आज गणितातली एक नवीन कॉन्सेप्ट बघणार आहोत. ही नवीन कॉन्सेप्ट अशी आहे की जी बऱ्याच जणांना सुरुवातीला समजायला अवघड जाते आणि त्यामुळे बरेच जण तिच्याकडे दुर्लक्ष करतात, भीतीपोटी असेल किंवा न समजल्यामुळे असेल. पण त्यामुळे होतं असं की नववी दहावीला ह्याची जेव्हा मोठी मोठी गणितं येतात तेव्हा बऱ्याच जणांना ती सोडवणं कठीण जातं. तर आपलं असं होऊ द्यायचं नाहीये, त्यामुळे आपण बैजिक राशी सुरुवातीलाच खूप चांगल्या प्रकारे शिकूया. असं जे लिहिलेलं असतं त्याला बैजिक राशी म्हणतात. आता ह्यातल्या अंकाचा किंवा ह्यातला जे लेटर्स आहे त्याचा अर्थ काय असतो ते मी तुम्हाला सांगते. आता या दोन पेन्सिल आहेत, तीन स्केच पेन आहेत. आपण लिहिताना कसं लिहितो? दोन पेन्सिल. आता या समजा मी अजून एक पेन्सिल वाढवली, एक स्केच पेन वाढवला, तर मी ते कसं लिहिणार? काय लिहिणार? तीन पेन्सिल व चार स्केच पेन. आपण घातांक शिकताना बघितलं की घातांक म्हणजे काय असतं, तर मोठ्या गुणाकाराचा जो विस्तारित रूप झालेलं असतं त्याला छोट्या रूपामध्ये शॉर्ट फॉर्म मध्ये मांडण्याची पद्धत म्हणजे घातांक असते. जसजशी आपली गणितं मोठी होणार तसं त्यांना सोप्या पद्धतीने मांडण्याच्या वेगवेगळ्या कॉन्सेप्ट येत राहणार. तर इथे बघा तीन, आता समजा मी पेन्सिलला मानलं की हा एक्स आहे, ठीक आहे, आणि स्केच पेन आहे समजा वाय. मी लिहिणार कसं? मी काय करते, फक्त पेन्सिल ही जी संकल्पना आहे किंवा ती जी वस्तू आहे, गोष्ट आहे, तिला मी काय करते, एक्स मानून जाते, मानते फक्त. स्केच पेनला समजा मी वाय मानते. पेन्सिल पण काय आहे, शेवटी शब्दच आहे ना, मी त्या एका शब्दाला एका अक्षराने रिप्लेस करते. मग मी लिहिणार कसं, दोन पेन्सिल म्हणजे दोन एक्स झाले अधिक, एकत्र आहेत ना, तीन स्केच पेन. स्केच पेन म्हणजे काय आहे, वाय आहे. मी फक्त स्केच पेनला काय लिहिते, वाय लिहिते. झाली माझी बैजिक राशी तयार झाली. ह्या एक्स आणि वायचा अर्थ काय असतो, तर ती कुठली तरी गोष्ट किंवा संकल्पना मांडत असते, रिप्रेझेंट करत असते. तर कधी कधी ती आयत किंवा चौकोन किंवा वर्तुळ ह्यांची बाजू, परिमिती, त्रिज्या हे पण रिप्रेझेंट करू शकतात. आपल्या गणिताप्रमाणे आपण एक्स आणि वाय मानू शकतो. ही फुलं आहेत लोकरीची, ठीक आहे, ही पण मला सांगायची असेल, दोन फुलं आहेत. आता एक्स आणि वाय तर झाल्या, समजा मी फुलांना झेड मानते, मग मी कसं लिहिणार, टू झेड. कळलं तुम्हाला? मी काय करते, एक्स वाय झेड जे आहे, जी मला गणित करायची आहेत, ह्या जागी वर्तुळाची त्रिज्या असू शकते, चौरसाची बाजू असू शकते, त्रिकोणाचा कोन असू शकतो, की ज्याला मी एक्स मानते किंवा वाय मानते आणि मी त्याला गणिताच्या स्वरूपात लिहू शकते. आता हे जे काय आपण गणित मांडलेलं आहे ह्यातलं एक्स वाय झेड ह्याला काय म्हणतात, चले. ह्यांच्यामध्ये काय आहे, दोन एक्स म्हणजे याचा अर्थ काय होतो, दोन गुणिले एक्स होतो, म्हणजे हा याचा काय झाला, सहगुणक. ठीक आहे, एवढं कळलं तुम्हाला? एक्स वाय झेड ही चले झाली आणि टू जो आहे, दोन आहे, याचा काय झाला, सहगुणक झाला. आणि हे दोघं मिळून ह्याला आपण काय म्हणतो, पद म्हणतो. आता चल आणि सहगुणक यांनी मिळून जे गणित सुरू-, गणित तयार होत आहे किंवा जे कॉन्सेप्ट तयार होत आहे त्याला आपण काय म्हणणार, पद म्हणणार. काय म्हणणार, पद. हे झालं एक पद. आता या चलामध्ये फक्त एक्स वाय झेड वापरला जातो का? नाही, तुम्ही ए बी सी वापरू शकता किंवा पी क्यू आहे, एम एन आहे, तुम्ही ऍक्च्युली इंग्रजीतल्या स्मॉल अल्फाबेटमधलं कुठलंही लेटर वापरू शकता, पण ही पदं, ही जी लेटर्स आहेत A B C P Q M N आणि एक्स वाय झेड ही सगळ्यात जास्त वापरली जातात. तुम्ही दुसरी वापरू शकता, पण कॉमनली ही वापरली जातात. तर हे वापरून देखील ती पदं तयार होऊ शकतात. अशी पदं मिळून जे गणित तयार होतं ना किंवा समीकरण, त्याला आपण म्हणतो बैजिक राशी. आता ह्या पदांचे काही प्रकार आहेत ते आपण शिकूया, म्हणजे आपल्याला बेरीज आणि वजाबाकी करायला सोपं जाईल. इथे बघा नाईन एम एन हे पद आहे, तर यातलं एम एन काय झालं, चल झालं. ह्या सगळ्यांचा एकमेकांशी काय होतोय, गुणाकार होतोय. पदांमध्ये कधीही गुणाकार होतो, त्यालाच आपण पद म्हणतो. आता हे जर असं असेल तर हे एक पद झालं का नाही, मग आपण असं म्हणणार की ते दोन पदं आहेत, कारण नऊ आणि एम चा गुणाकार होत नाहीये, गुणाकार नाही तर ते पदही नाही. ठीक आहे. आणि नाईन काय असणार आपला, नऊ काय आहे, सहगुणक आहे. एवढं क्लिअर आहे तुम्हाला? या पदांचे दोन प्रमुख प्रकार आहेत, प्रकार आहेत, सजातीय पदे आणि विजातीय पदे. म्हणजे काय लक्षात ठेवा, स म्हणजे समान, सारखे, वि म्हणजे काय असतं, विरुद्ध किंवा वेगळे. ह्या ह्याप्रमाणे लक्षात ठेवा. आता सजातीय म्हणजे काय तर बघा, समजा हे मी तीन पदं लिहिली आहेत. इथे किती पदं आहेत, तीन पदं आहेत. कोणती पदं सजातीय असतात कसं कळाय कळतं? पहिली गोष्ट, त्यांची जी चलं असतात ती समान असतात. दुसरी गोष्ट लक्षात घ्या, सगळ्यांचा घात कितवा आहे, दुसरा आहे, एक्स स्क्वेअर आहे, एक्सचा वर्ग आहे सगळीकडे ना, त्यांचा घातांक पण काय आहे, सेम आहे. तर अशी पदं की ज्याच्यामधली चलं समान असतात आणि त्या चलांचे घातांकही समान असतात, त्यांना आपण सजातीय पदं म्हणतो. म्हणजे बघा थ्री एक्स स्क्वेअर वाय आणि सिक्स एक्स स्क्वेअर वाय असेल तर यांना आपण सजातीय पदं म्हणणार का? हो म्हणणार का, कारण इथे बघा एक्स आणि वाय, इथे पण एक्स आणि वाय आहे आणि एक्सचा दुसरा घातांक आहे, इथे पण एक्सचा दुसरा घात आहे, इथे वायचा एकच घात आहे, इथे पण वायचा एकच घात आहे, म्हणजे काय झाली, सजातीय पदं झाली. आता मला सांगा पाय एक्स वाय स्क्वेअर असेल आणि सिक्स एक्स स्क्वेअर वाय आहे तरी सजातीय आहेत की विजातीय आहेत? मला सांगा, विजातीय आहेत, ही सजातीय नाही आहेत का? कारण इथे बघा एक्स, इथे एक्सचा दुसरा घात आहे, इथे एक्सचा एकच घात आहे, इथे वायचा एक घात, इथे वायचा दुसरा घात आहे, म्हणजे ते चल जरी समान असली, एक्स आणि वाय ही चल जरी समान असली तरी त्यांचे घात वेगळे असल्यामुळे त्यांना आपण सजातीय पद म्हणणार नाही, ती काय होणार, विजातीय पद होणार. आता एक लक्षात घ्या, असं नाही गरजेचं की एक्स आणि वाय हे ह्या क्रमाने लिहिलं गेलेलं असेल, तर एक्स वाय एक्स स्क्वेअर असे लिहिलेलं असू शकतं. तुम्हाला कन्फ्युज करण्यासाठी तुम्हाला कळलं पाहिजे की हे याचा अर्थ हाच आहे, कारण ह्यांच्यामध्ये काय आहे, गुणाकार आहे. गुणाकारामध्ये मी असं लिहिलं काय आणि असं लिहिलं काय किंवा असं लिहिलं काय, ह्या सगळ्यांचा अर्थ काय होतो, सेमच होतो. त्याच पद्धतीने हे सिक्स वाय स्क्वेअर मी असं लिहिलं तरी सेमच आहे. पदांमध्ये काय असतो, गुणाकार होत असतो. तुम्हाला कळलं का, जी पदं सजातीय नसतात ती सगळी पदं विजातीय आहेत. ही काय आहेत, सजातीय पदं आहेत, बरोबर.
बघा, ही जी तीन आहेत ती पण सजातीय पद आहेत, कारण सगळ्यांमध्ये ए आहे. ए स्क्वेअर पण नाहीये, ए चा घात पण नाहीये, बी पण नाहीये, तरी काहीतरी सजातीय पद झाली. आता हे ह्याला मी बी लावलं तर हे सजातीय होणार नाही, हे विजातीय झालं. हे का शिकतोय आपण? तर जेव्हा आपण बेरीज आणि वजाबाकी करणार, लक्षात घ्या ती बेरीज आणि वजाबाकी फक्त सजातीय पदांमध्येच होते. विजातीय पदांमध्ये बेरीज आणि वजाबाकी अशा क्रिया होत नाहीत. म्हणजे ह्या दोघांमध्ये बेरीज वजाबाकी होणार नाही. पण ह्या दोघांमध्ये बेरीज वजाबाकी होणार का? होणार. ह्या दोघांमध्ये बेरीज वजाबाकी होणार का? नाही होणार. तर बैजिक राशींचे चार प्रकार पडतात, एक पद, द्विपद, त्रिपद आणि बहुपद. सिंपल आहे, नावावरूनच कळतंय की ज्यामध्ये एक पद असणार ती एक पद झाली, ज्यात दोन असणार ती द्विपद, ज्यात तीन असणार ती त्रिपद झाली आणि अनेक असणार त्याला आपण बहुपद राशी म्हणणार. पद आपल्याला माहित आहे की अंक आणि नुसता अंक किंवा अंक आणि अक्षर मिळून जे काही तयार होतं गणित त्याला आपण पद म्हणतो. आता एक पद राशीची उदाहरणं बघा, फाईव्ह एम एन हे एक पद झालं, किंवा सिक्स एक्स हे एक पद झालं, सेवन वाय हे पण एक पद झालं, मायनस नाईन नुसतं असेल मायनस नाईन बी हे पण एक पद झालं. द्विपद राशीमध्ये काय येणार? दोन पद येणार, म्हणजे six A square plus seven B, ह्याला आपण काय म्हणणार? द्विपद. का? कारण ह्याच्यामध्ये दोन पद आले आहेत. किंवा समजा six X square Y minus three X चा घन आणि वाय, हे पण काय झाली? द्विपद झाली. त्रिपद मध्ये दोन येणार, तीन येणार, A plus B plus C हे पण काय झाली? त्रिपदी झाली. किंवा हे पण काय झाली? त्रिपदी झाली. ठीक आहे, त्रिपद राशी. बघा इथे चार पद आहेत, तुम्ही पाच सहा किती पद लिहा, त्याला आपण काय म्हणणार? बहुपद राशीच म्हणणार. बघा आता राशींचे प्रकार तर सहज सोपं आहे लक्षात ठेवायला, एक पद, दोन पद, तीन पद ना. महत्वाचं काय आहे, सजातीय पद म्हणजे काय, विजातीय पद म्हणजे काय आणि त्यातली चल जे आहेत त्याचा नेमका अर्थ काय आहे हे नीट लक्षात घ्या. एकदा लक्षात आलं तरच तुम्हाला बेरीज आणि वजाबाकी येणार आहे, जे आपण पुढच्या भागात शिकूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला समजलं का नक्की बैजिक राशी म्हणजे काय आहे? समजलं नसेल तर मला कमेंट म्हणून सांगा, मी पुन्हा एकदा तुम्हाला आणखी सोप्या स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करेन. कारण तुम्हाला हे समजलं तरच तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार ज्या काही क्रिया आपण करणार आहोत बैजिक राशीमध्ये त्या समजणार. जर तुम्हाला हेच नाही समजलं तर तुम्हाला तेही समजायला अवघड जाऊ शकतं, त्यामुळे नीट लक्षात घ्या. नसेल समजलं तर मला कमेंटमध्ये सांगा. पण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक मात्र नक्की करा. आपण बैजिक राशींचे बेरीज, वजाबाकी, गुणाकार हे सगळं शिकणार आहोत. त्यावरचे व्हिडिओ मी चॅनलवरती टाकणार आहेत, त्यामुळे ते व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना ह्या व्हिडिओ शेअर करा. Thank you.